व्हिडिओ सिरीजच्या या आजच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांनाच किंवा संपूर्ण जगालाच पडलेला एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपलं वजन, आपला आहार तो नक्की काय असावा, किती असावा, कशा पद्धतीने, कशा प्रकारे घ्यावा. म्हणजे प्रश्नाची रूपं वेगवेगळी, पण प्रश्न एकच की नक्की आहाराचं प्रमाण हे किती असावं. आणि त्यासंबंधी हठयोगातल्या ग्रंथामध्ये अतिशय सुंदर असा एक shlok आहे, त्याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. अन्नेन पूरयेद अर्धम तोयेन च तृतीयकम उदरस्य तुर्यांशंच संरक्षेद वायुधारणात. हल्ली वेट लॉस किंवा क्रॅश diet हे शब्द आपण खूप वेळा ऐकतो, कारण वजन वाढण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, पोटाचं पोट वाढलेलं असतं बऱ्याच लोकांचं. तर याच्यावर उपाय काय, उपचार काय, याविषयी ठिकठिकाणी जागोजागी चर्चा चालू असते. अनेकांना विचारल्यानंतर ते म्हणतात की आम्ही काय म्हणजे अगदी 2-3 पोळ्या आणि थोडासा भात एवढंच खातो आणि तरीसुद्धा वजन वाढतंय. पण 2-3 पोळ्या आणि भात हे प्रत्येक व्यक्तीच्या प्रकृतीला झेपेल मानवेलच असं नसतं. मग नक्की आपण किती जेवावं? तर या श्लोकामध्ये सांगितलं आहे त्याप्रमाणे आपण अन्न खाल्ल्यानंतर आपल्या पोटामध्ये एक जे आकाराची एक स्नायूंची जी पिशवी असते, जिला जठर असं म्हणतात किंवा स्टमक असं म्हणतात, तर त्या जठराचा आकार या आपल्या दोन्ही हातांची ओंजळ एकमेकांवर ठेवल्यावर जितका होतो तेवढाच आकार आहे आणि तेवढंच अन्न आपण एकूण घेतलं पाहिजे असं या श्लोकामध्ये थोडक्यात सांगितलेलं आहे. पण त्यातसुद्धा ही जे काही हा आकार होतो त्याचे जर 4 भाग केले तर त्यातले 2 भाग किंवा जठराचा अर्धा भाग एवढाच फक्त सॉलिड फूड म्हणजे घन अन्नाने भरावा असं सांगितलेलं आहे. त्या अर्थाने अन्नेन पूरयेद अर्धम. मग पुढचा भाग असा आहे तोयेन च तृतीयकम. आपण जे काही जेवताना पाणी पितो किंवा आमटी असेल, असं ताक असेल, हे काही द्रवरूप अन्न जे आहे त्याला आपण अन्न फारसं समजतच नाही आणि ते आपण कितीही प्यायलं तरी चालेल असं आपल्याला वाटतं. पण या श्लोकानुसार जे काही 4 भाग जठराचे आहेत त्यातला फक्त एकच भाग म्हणजेच जठराच्या 1/4 भाग एवढंच द्रवरूप अन्न आपण घ्यावं आणि त्या द्रवरूप अन्नासाठी सुद्धा तो 1/4 भाग मोकळा सोडावा असं या श्लोकाच्या भागामधून आपल्याला सांगितलेलं आहे.
म्हणून तोयेनच तृतीयकम उदरस्य तूर्यांशंच संरक्षेत वायुधारणात. अतिशय महत्त्वाचा भाग आहे. अन्न ग्रहण केल्यानंतर त्या अन्नाचं जे काही चयन होतं, पचन होतं, इंग्लिश भाषेमध्ये सांगतात तसं चर्निंग होतं, म्हणजे असं ट्विस्टेड अशी पोझिशन त्याची सतत होत असते आणि त्याच्यातून काही वायू निर्माण होतात, गॅसेस निर्माण होतात आणि ते गॅसेस जे आहेत तर ते त्या जठरामध्ये राहतात, म्हणजे जठर ते काही काळ का होईना धारण करतं. मग त्याच्यासाठी आपण कुठे जागा सोडतच नाही आणि त्यामुळेच बऱ्याच वेळेला जेवल्यानंतर आपल्याला ढेकर आल्यासारखी वाटते पण येत नाही आहे, गॅसेस पास झाल्यासारखं वाटतंय पण पोट डब्बं झालेलं आहे, अशी खूप वेळेला भावना निर्माण होते किंवा अनुभव येतो. तर ह्यासाठीच हे जे वायुधारण आहे त्याच्यासाठी पोटाचा एक चतुर्थांश भाग हा आपल्याला मोकळा सोडायचा आहे असं सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच उदरस्य तूर्यांशंच संरक्षेत वायुधारणात. तर अशा पद्धतीने आपलं जठर नक्की किती आहे, त्याचे चार भाग आहेत, त्यातला फक्त अर्धाच भाग अन्नाने भरायचा आहे, एक चतुर्थांश भाग हा द्रवरूप अन्नाने भरायचा आहे आणि एक चतुर्थांश भाग हा वायूसाठी, गॅसेससाठी मोकळा सोडायचा आहे. ही भावना, ही जाणीव जर मनात कायम जागृत असेल तर आपल्याला पोटाचे, वजनाचे, तब्येतीचे कुठलेही किंवा पचनाची अनुषंगिक असे कुठलेही त्रास होणार नाहीत, हे या ठिकाणी या श्लोकाच्या माध्यमातून आपल्याला नक्की सांगावंसं वाटतं.